सुंदर कोकण राज, तो सुंदर कोकण राज. नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आहे. निसर्गरम्य कोकणात सर्वांचं आपल्या मित्र राजापूर यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो देवाची मी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता बघा, एक आठवडा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेले नाही, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. आपले म्हणजे एक आठवडा आपलं चॅनल बंद झालेलं होतं, म्हणजे बंद केला नाही होतं खरं तर यूट्यूबवाल्यांनी, कारण आपला जो कोंबडा आहे, म्हणजे चॉकलेटी कोंबडा जो आहे बघा, तर त्याचा व्हिडिओ काढून मी शॉर्टमध्ये टाकला होता. तर त्यांना असं काय वाटलं की म्हणजे तो आजारी असल्यासारखं त्यांना वाटलं, कारण तो तसाच उभा होता. त्याच्यामुळे आपलं चॅनल त्यांनी एक आठवडा कॉपीराईट मारून एक आठवडा बंद केला नाही होता, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ टाकायला भेटले नाहीत. आणि मला सुद्धा तसंच तरी होत होतं, एक आठवडा तुमच्यासोबत मी मन व्यक्त केलेलं आहे, तुमच्यासोबत कुठला व्हिडिओ शेअर केलेला नाही, तुमच्यासोबत बोललेलं नाही, तर मला कसं तरी वाटत होतं. तर फायनली आज आपला चॅनल सुरू झालेलं आहे आणि आज मी लाईव्ह आलेलो आहे. तर आता खूप प्रेक्षक अजून कोणतरी आलेले नाहीत, कुठले मंडळी आपल्याला आलेले आहेत आता, कारण आता मी 10:30च्या दरम्यान लाईव्ह आलेलो आहे. मी मेसेज टाकला होता की दुपारी किंवा संध्याकाळी, पण आता आपल्याला वेळ भेटला म्हणून मी आता लाईव्ह आलो. तर असं झालं आहे कसं की आता एक आठवडा व्हिडिओ आपण टाकलेला नाही, त्या एक आठवड्यामध्ये बरंच काय काय आपल्या इथं होऊन गेलं आहे, म्हणजे आपल्या इथं. तर ते आपले मानकाठी दोन पिल्लं होती बघा फायटर, तर एक एक्सपायर झालं. कुठल्या कारणाने झालं ते एवढं माहीत नाही मला, म्हणजे काहीतरी झालं त्या रात्री अचानक काहीतरी झालं, ते सकाळी काहीतरी एक्सपायर होतं. आणि आता ते एक पिल्लू गेल्यामुळे आपण खरं म्हणजे बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आलो मी. दुपारी किंवा संध्याकाळी येणार होतो, पण म्हटलं आता वेळ भेटला तर जावं लाईव्ह. तर आता मी जास्त काय सांगत नाही तुम्हाला तरी, हां, जास्त मी काय बोलत नाही. मी एवढंच सांगेन की फक्त लाईव्ह आलो होतो की आपल्या चॅनल एका थोडं बंद कुठल्या कारणामुळे होतं. तर आपल्या कोंबड्याचा व्हिडिओ शॉर्ट काढून टाकला होता शॉर्टमध्ये, तर कोंबडा कसा असा एका जागेवरती उभा होता, त्याच्यामुळे त्यांना काय वाटलं की बाबा आजारी वगैरे असं आहे, तर त्यांनी कॉपीराईट मारला नाही आणि आपलं चॅनल बंद, एक आठवडा बरोबर बंद केलं होतं आपलं चॅनल. आणि त्याच्यानंतर मग आपली पिल्लं आता किती मोठी झाली आहेत, सफेद बाजारातली पिल्लं किती मोठी झाली आहेत, ती पण मी तुम्हाला आता ह्याच व्हिडिओमध्ये लाईव्हमध्येच दाखवतो. बघा, हे बघा, आत गेलं. दुसरं मंडळी दाखवतो मी, बघा हे दुसरं आहे. आता हे किती उंच झाले तुम्ही बघितलं तर आता कॅमेरा पण हलवला नाही, किती उंच झालेत बघा. तर आता आपण एवढंच लाईव्ह करूया, पुन्हा एकदा कधीतरी आपण लाईव्हमध्ये भेटूच, तेव्हा आपल्याला खूप प्रेक्षकांचं प्रेम मिळेल, खूप प्रेक्षकांचा सपोर्ट मिळेल आपल्याला. तर आता आपला लाईव्ह आपण इथेच थांबूया. मिळेल त्या नेक्स्ट लाईव्ह किंवा नवीन व्हिडिओमध्ये किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.
जय भारत. व्हिडिओ आवडला तर काय करायचे? लाईक करायचे, शेअर करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण 200 मंडळी आपण भरपूर आहे. बाय. अरे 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 अरे, तो सुंदर, तो सुंदर कोकण राज सुंदर.